दैनंदिन पंचांग दिनांक 10 नोव्हेंबर 2025, वार सोमवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौर हेमंत, दक्षिणायन, तिथी कार्तिक कृष्ण षष्ठी, नक्षत्र पुनर्वसू, योग साध्य, करण गरज. सूर्योदय सकाळी 6:45, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजता. सूर्यराशी तूळ, चंद्रराशी मिथुन, दुपारी 1:02 पर्यंत, त्यानंतर कर्क. दिनविशेष शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन, जागतिक सार्वजनिक वाहतूक दिन, जागतिक लसीकरण दिन. आजचा दिवस हा शुभ दिवस आहे.
चन्द्रमौळि भस्मचर्चित शङ्करा.